आज आपण पुण्यामध्ये फेमस असलेली अख्खा मसूरची भाजी बनवत आहोत. त्यासाठी मी मसूर घेतलेली आहे, जी अख्खी अख्खी आहेत अर्धी वाटी, आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. याला अर्धा तास भिजत घालायची, 15 मिनिटेही भिजत घातली तर काही टेन्शनचं काम नाही. रेसिपीला सुरुवात करूया. ओके, साधारण अर्धा तास हे मी अख्खा मसूर भिजत ठेवलेली आहे आणि यासाठी लागणारं सर्व साहित्य एक वेळा बघून घ्या. बारीक चिरलेला टोमॅटो लागेल. साधारण मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 3 लसणाच्या पाकळ्या या बारीक चिरून घेतलेल्या आहे. ओके, 5-7 कढीपत्त्याची पानं आहेत, थोडासा कोथिंबीर आहे माझ्याकडे आणि मसाल्यामध्ये गरम मसाला लागेल साधारण अर्धा चमच, अर्धा चमच हळद पावडर, चवीनुसार मीठ, हे लाल तिखट घेतलेले मी, अर्धा चमच मी धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी जिरं घेतलेलं आहे. आणि ही कृती आपण सर्व कुकरमध्ये बनवणार आहोत. मी कुकर हे तापत ठेवलेलं आहे गॅसवर. साधारण अर्धा चमच मी तेल टाकून घेते. यामध्ये मी जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडायला लागलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचं आहे. चांगलं सॉट करून घ्यायचं आहे. ओके, जिरं चांगलं तडतडलं आणि लसूणही जरा लालसर झालेला आहे, तर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते. ओके, आता यामध्ये मी कढीपत्त्याची पाने घालून घेते. कांदा हा चांगला लालसर गुलाबी झालेला आहे, तर यामध्ये मी आता हे बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते.
आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेच यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो चांगलं शिजतं. साधारण मी अर्धा चमच घेतलेला आहे अंदाजानुसार. टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर जर तेलामध्ये फ्राय करून घेतली तर याचा चांगला स्वाद लागतो. अजून साधारण मी 1 मिनिट हे परतून घेतली. यामध्ये आता सुके मसाले टाकून घेते. मी अर्धा चमच धनिया पावडर टाकून घेते. यामध्ये लाल तिखट घालून घेते. हा पण अर्धा चमच आहे. अर्धा चमच हळद घालून घेते आणि हा गरम मसाला. मसाले मी फार कमीच वापरते, पण तरी पण आपली भाजी खूप छान होईल. कारण की जर कांदा टोमॅटो छान परतलं तर त्याची चांगली टेस्ट त्यांना भाजीमध्ये उतरते. आता टमाटरही चांगलं शिजलेलं आहे. आता मी यामध्ये हे अख्खा मसूर घालून घेते भिजवलेलं. साधारण 1 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. साधारण आवश्यकतेनुसार अख्खा मसूर शिजेल एवढं पाणी टाकून घेते. तर साधारण मी 1 वाटी अख्खा मसूरसाठी पाणी लागेल एवढं टाकून घेते कुकरमध्ये. साधारण एवढं पाणी असलं पाहिजे. मग आता कुकरचं झाकण बंद करून घेऊयात आणि साधारण 2 शिट्ट्या होऊ देऊ. आता कुकरचं झाकण लावून घेतलेले, साधारण 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. साधारण 1 शिट्टी झालेली आहे, साधारण 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आपण चेक करून घ्यायचं झालेलं आहे. वरची सगळी वाफ काढून घ्यायची आहे. हा मस्तच बघू शकता आपण यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट पण वापरली नाही आहे आणि काहीच नाही, तरी पण किती छान दाटसर झालेली आहे. चला सर्व करून घेऊयात.
तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते. सर्व करून घेतली. यावर जरा गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेते. ओके, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा कमेंट बॉक्समध्ये की कशी झालेली. Thank you.